नमस्कार मित्रांनो, बालिका वधू मालिकेत छोट्या आनंदीची भूमिका साकारलेली अभिनेत्री अविका गोर अविकाने सोशल मीडियावर चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. बॉयफ्रेंडसोबत तिचा नुकताच साखरपुडा झाला आहे. गेल्या काही वर्षापासून अविका मिलिंद चंदवानीला डेट करत होती. आता दोघांनी नातं पुढं नेण्याचं ठरवलं. मिलिंदने अविकाला प्रपोज केलं असून तिनेही होकार दिला आहे. अविकाने सोशल मीडियावर फोटो शेअर करत खास पोस्ट लिहिली आहे. अभिनेत्री अविका गोरने नुकतीच सोशल मीडियावर आनंदाची बातमी दिली. आपल्या साखरपुड्याचे फोटो तिने शेअर केलेत. बेबी पिंक साडीत ती खूप सुंदर दिसत आहे. तर तिचा होणारा नवरा मिलिंद चंदवानीही मॅचिंग ट्रेडिशनल आउटफिटमध्ये दिसत आहे. दोघांची जोडी फारच गोड दिसत आहे. अविका गोरचा होणारा नवरा मिलिंद चंदवानी कॅम्प डायरीज या एन जी ओचा संस्थापक आहे. याच एन जी ओच्या एका इव्हेंटवेळी त्याची आणि अविकाची भेट झाली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये त्याने M T V Roadies Real हिरोजमध्येही सहभाग घेतला होता. बालिका वधू ही मालिका सतरा वर्षांपूर्वी दोन हजार आठ साली आली होती. या मालिकेतील आनंदी या भूमिकेतून अविका गोरला लोकप्रियता मिळाली. नंतर मोठी झाल्यावर अविकाने साऊथ हिंदी सिनेमांमध्ये नशीब आजमावलं. गेल्या वर्षी तिचा ब्लडी इश्क सिनेमा देखील रिलीज झाला होता. तर मित्रांनो, आपण बालिका वधू ही मालिका पाहिली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.